Good afternoon विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार अंगणवाडी मुख्य सेविका असेल किंवा सुपरवायझर सरळ सेवा भरती असेल, ती जाहिरात नेमकी कधी येणार आहे, जर जाहिरात पुढच्या वर्षी जर आली तर ती एक्झाम नेमकी कोण कंडक्ट केली, कोणामार्फत कंडक्ट केली जाणार आहे, T C S, I B P S का MPSC मार्फत. समजा MPSC मार्फत जर परीक्षा आपली होणार असेल तर त्या परीक्षेचा पेपर पॅटर्न कसा असणार आहे, किती पेपर असणार आहे, तुमचे सिलेबस कसा राहणार आहे, त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग कशी असणार आहे, पेपर कुठे होणार आहे, कशा स्वरूपात होणार आहे, ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं जे अपडेट आलेली आहे त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये सध्या ऑफर चालू आहे ऑनलाईन बॅचेस वरती, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ह्या बॅच असणार आहेत. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर, आयसीडीएस व संगणक विषयासहित आणि आयसीडी अंगणवाडी मुख्य सेविका, आयसीडीएस व पोषण अभियानासहित ह्या बॅचेस चालू आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण करून दिले जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपण अवेलेबल करून देणार आहोत आणि लेक्चर तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये कितीही वेळा पाहता येणार आहेत, ऑनलाईन प्लस रेकॉर्डिंग स्वरूपात. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे, या नंबरवरती कॉल करायचा आहे, डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेला आहे त्यावरती आपण बोलणार आहोत. याकडे लक्ष द्या. आता अंगणवाडी सुपरवायझर असेल किंवा मुख्य सेविका, दोन्हीपैकी एकच नाव आता मी घेणार आहे. तर ही जाहिरात आता यामध्ये शहरी भागाची दोनशे बहात्तर पदाची आलेली आहे, सर्वांना माहीतच आहे. त्यानंतर जे अपडेट आलेले आहे आता ग्रामीण रत-, जिल्हा परिषद रत्नागिरी डॉक्युमेंट सबमिट करण्यासंदर्भात ग्रामीण दोनशे अठ्ठावीस पदांची येणार आहे आणि जी आलेली आहे शहरी भागाची जी दोनशे बहात्तर पदासाठी. आणि जी सरळ सेवा आहे, जी कोणालाही एक्झाम देता येते, कोणत्याही महिलेला कोणत्याही शाखेमधली पदवी उत्तीर्ण असणारी उमेदवार या ठिकाणी सरळ सेवेकरिता जे एकशे अठ्ठावीस पदांची पदभरती होणार आहे दोन हजार सव्वीस ला, त्याकरिता अप्लाय करू शकणार आहात. आणि अंतर्गतला जे शहरी आणि ग्रामीण भागाकरिता महिला मंडळी आहेत त्यांना बारावी पास आणि वयोमर्यादा पन्नास ठेवण्यात आलेली आहे. त्याचा सिलेबस असेल ते थोडं सुद्धा सांगितलेलं आहे. तर या सगळ्या जाहिराती आता सध्या आचारसंहिता असल्या कारणाने सर्व जाहिराती डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये येणार आहेत. ओके, आचारसंहिता संपल्या नंतर. ओके, हे क्लिअर झालं तुमचं. आता परीक्षा कोण घेणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन मार्क पडलेला असेल की कशी स्वरूपात टीसीएस घेणार आहे का, आयबीपीएस घेणार आहे का, MPSC घेणार आहे. बघा, जी अपडेट आलेली आहे कालची, यामध्ये त्यांनी राज्य शासनाने जे जी आर मंजूर केलेला आहे, जी आर पब्लिक झालेला आहे, यामध्ये म्हटलेलं आहे की जिल्हा परिषद आणि मनपा या दोनच भर पदभरती सरळ सेवेच्या टीसीएस आणि आयबीपीएस कंपनी मार्फत होणार आहे. बाकी उर्वरित जेवढ्या काही एक्झाम आहेत, कृषी सेवक असेल, ग्रामसेवक असेल, त्यानंतर आपल्या अंगणवाडी असेल, एएनएम जे बाकी जे स्पेशल स्पेशल जागा निघतात त्या सर्व पदभरती MPSC मार्फत घेतल्या जाणार आहेत. तर आता MPSC मार्फत घेतल्या जाणार आहेत तर त्याचा पेपर पॅटर्न कसा असणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. तर यामध्ये बघा विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, पेपर फर्स्ट मध्ये जीके यामध्ये भारत महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना, भारतीय अर्थव्यवस्था, चालू घडामोडी, मराठी, गणित आणि बुद्धिमत्ता हे सात विषय तुम्हाला दिले जाणार आहे. आता पेपर फर्स्ट फक्त क्वालिफाईंग असणार आहे. ओके, पात्र फक्त पात्र ठरणार आहे. जे कोणकोणते विद्यार्थ्यांना शंभर पैकी शंभर प्रश्नाचा पॅटर्न पेपर असणार आहे, शंभर पैकी आपल्याला चाळीस पंचेचाळीस जर मार्क पडले तर आपण मुख्य परीक्षेकरिता पात्र ठरणार आहोत. हे पेपर पॅटर्न पुढचं भविष्यामध्ये नेमकं जाहिरात आल्यानंतर कसा असणार आहे, परीक्षा MPSC ने घेतली तर कसं राहणार आहे ते स्वरूप आपण पाहत पाहत आहोत. मग आता एक लाख विद्यार्थ्यांनी किंवा दोन लाख विद्यार्थ्यांनी महिला मंडळींनी पेपर दिलेला आहे, त्यापैकी किती पात्र होणार आहेत? फक्त एकाच, आता सध्या MPSC मध्ये एकाच पंधराचा रेशो असतो, एका जागेसाठी पंधरा विद्यार्थी क्वालिफाय करणार आहेत. मग त्या जे क्वालिफाय झालेले सात आठ हजार विद्यार्थी आहेत त्यांना पेपर सेकंड देता येणार आहे. तर पेपर सेकंड मध्ये मराठी प्लस इंग्लिश हा एक पेपर असणार आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये, आणि सेकंड पेपर आहे तो जीके प्लस आयसीडीएस पोषण अभियान संगणक याचा असणार आहे. म्हणजे हा पेपर पॅटर्न फक्त पेपर फर्स्टचे मार्क इन्क्लूड असणार नाही, फक्त ते क्वालिफाईंग असणार आहे तुम्हाला पेपर सेकंड देण्याकरिता. आणि पेपर सेकंड मध्ये तुम्हाला दोनशे दोनशे प्लस दोनशे असा चारशे मार्काचा पेपर राहणार आहे. ओके, चारशे पैकी तुमचा कट ऑफ अंगणवाडी सुपरवायझर असेल किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका मुख्य सेविका पदाकरिता लागणार आहे. तर त्या तयारी त्या दृष्टीने आपल्याला महत्वपूर्ण बाब सांगितलेली आहे, तयारीला लागायचं आहे. कारण तर निगेटिव्ह मार्किंग कोणतीही परीक्षा असो MPSC मध्ये असते, एकाच चार म्हणजे एक प्रश्न चुकल्यानंतर सॉरी चार प्रश्न चुकल्यानंतर एका प्रश्नाचे मार्क तुमचे वजा केले जातात. तर आपल्याला परफेक्ट तयारी करून घ्यायची आहे. ओके, जे अभ्यास करताय ते हंड्रेड पर्सेंट त्याचं उत्तर आपल्याला परीक्षेमध्ये आलंच पाहिजे. ओके, त्यासाठी योग्य मार्गदर्शन, चांगले पुस्तकं, कोणते बेस्ट बुक लिस्ट आहे सर्व आपल्याकडून तुम्हाला देण्यात येणार आहे. कोणतंही बुक विकत घेण्याची आवश्यकता तुम्हाला भासणार नाही आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटी दिली जाणार आहे. आमच्याकडून साठ टक्के तुम्हाला चाळीस टक्के तरी मेहनत घ्यावी लागणार आहे. आम्ही जे जे सांगणार आहोत ते तुम्ही इम्प्लिमेंटेशन त्याचं करणं गरजेचं राहणार आहे.
त्याकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच अंगणवाडी सुपरवायझर आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीकरिता सुरू झालेल्या आहेत. या बॅचमध्ये तुम्हाला ऍडमिशन घेतल्यानंतर दोन इन्स्टॉलमेंटमध्ये फी भरता येणार आहे. यामध्ये पर्सनल गायडन्स झूम मीटिंगच्या माध्यमातून किंवा कॉलवरती केलं जाणार आहे. पेपर पॅटर्न नुसार टीसीएस असेल, आयबीपीएस असेल किंवा एमपीएससी मार्फत जे जो कोणी एक्झाम घेणार आहे, जो आयोग, त्यानुसार आपला शिकवण्याची पद्धत असणार आहे. Basic to advance syllabus cover करून दिला जाणार आहे. सर्व विषयाच्या नोट्स तीन ते साडेतीन हजार रुपयाच्या तुम्हाला घरपोच मोफत दिल्या जाणार आहेत. सगळ्यात महत्वाचं आहे, तुमचं पेपर घेतले जाणार आहेत रात्रीच्या वेळेमध्ये आठ ते अकराच्या. पेपर झाला की दुसऱ्या दिवशी त्याचं अनालिसिस असणार आहे. तर ही बॅच तुम्हाला पर्सनल गायडन्सची जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवर कॉल करा. अजून सुद्धा अजून या व्यतिरिक्त दुसरी सुद्धा डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन मेंटरशिप असेल किंवा रेग्युलर संदर्भात दिली जाणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, सांगा, कमेंट करा, अभिप्राय कळवा आपला. जर कोणती जर अडचण असेल, समस्या तुमच्यासमोर असेल, काही जर प्रश्न विचारायचा असेल तर नक्की तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिली जाईल. Okay, thank you. सगळ्यात शेवटी मी सांगेल तुम्हाला सर्वांना, अभ्यासाला लागा, तयारीला लागा, कारण तर आपल्याकडे वेळ कमी आहे. जाहिरात येणारच आहे आचारसंहिता संपल्यानंतर, त्या दृष्टीने आपण पुढचे पाऊल व्यवस्थितरित्या टाका. Thank you.